नमस्कार, मी मोहन विष्णू राऊत, सांगोला बनकरवाडी येथे येथून मी नगराध्यक्ष पदासाठी मी उमेदवार आहे. माझं चिन्ह आहे शिट्टी. शिट्टी या चिन्हापुढील बटन दाबून सगळ्यांनी मला विजयी करायचं आहे. इथं जर आता बघायला गेलं तर सांगोल्याच्या अ, राजकारणामध्ये जे काय सांगोल्याचे रस्ते उकरलेले आहेत, धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे, नगरपालिकेचं बांधकाम अपूर्ण आहे. आता जी गटरीची कामं अपूर्ण आहेत, त्या गटरीची कामाचं कामाची पूर्तता झाली पाहिजे. रेल्वे बोगद्याचं जे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, ते निकृष्ट दर्जाचं झालेल्या कामाची चौकशी करून त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याची हमी मी मोहन विष्णू राऊत सांगोला नगरपालिकेमधून म निवडून आल्यानंतर मी तुम्हा सगळ्यांना अ, मतदारांना मी देऊ इच्छितो, एवढंच बोलतो.
नमस्कार, मी प्राध्यापक आर वाय घुटुगडे. अ, मोहन विष्णू राऊत हाय शिट्टी हे चिन्ह घेऊन अकरा नंबरला विजयी उमेदवार आहे. सांगोल्यातनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे केलेले आहेत.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे. आज सर्वसामान्य लोक राजकारणात पडत नाहीत, तरी सर्वसामान्य उमेदवार मोहन विष्णू राऊत नगराध्यक्ष पदासाठी आम्ही उभा केलेला आहे. शिट्टी चिन्हासमोर तुम्ही म- एक फुली देऊन प्रचंड मताने विजय करा. धन्यवाद.